श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1846व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण तृतीया, गुरुवार, दिनांक 15 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक 15/10/1994, बैठक क्रमांक 177, भाग 130. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू या हितगुजाच्या पुढील भागात पुढे म्हणतात, हल्ली गावागावातून नवीन नवीन शास्त्री, पंडित, पुराणिक, वैदिक, कीर्तनकार पुढे येऊ लागलेले दिसतात. ही सर्व मंडळी पाठांतर करून पुस्तकी ज्ञान प्राप्त करून घेत असतात, त्यामुळे त्यांच्या ज्ञानाला मर्यादा राहतातच. तसेच त्यांनी या ज्ञानाचा उपयोग करून समाजाला कितीही मार्गदर्शन केलं तरी ते त्यालाही सीमा या राहतातच. अध्यात्मात ज्ञानाबरोबरच वैराग्य व देवत्व येणं अवघडच असते. सर्वांनाच ते येऊ शकत नाही. अशा व्यक्तींना एक वेळ साधुत्व येऊ शकेल, पण देवत्व येऊ शकणार नाही. मिठात पाणी मिसळायचे असेल तर नुसते पाणी मिठात टाकल्यावर ते लगेच मिसळले जात नाही. त्यासाठी ते पाणी हळूहळू घुसळावेच लागते. तसाच हा प्रकार आहे.
देवत्व हे तसे सहजासहजी कोणालाही येत नसते.
ज्यांना देवत्व प्राप्त झाले असेल त्यांच्या केवळ दर्शनानेच अनेकांच्या इच्छा पूर्ण होत असतात. अशा देवत्व प्राप्त झालेल्या व्यक्तीच केवळ भक्तांच्या स्वप्नात जाऊ शकतात व त्यांना संकटकाळी मार्गदर्शन करीत असतात. देवत्व हे मूळ जन्माचे वेळीच त्या व्यक्तीला येत असते, परंतु ते योग्य वेळ आली की प्रकट होत असते. तसे देवत्व यापूर्वी ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम, एकनाथ, रामदास, वासुदेवानंद, गोंदिवलेकर, चैतन्य महाप्रभू, रामतीर्थ परमानंद तसेच रामकृष्ण परमहंस इत्यादींना आलेच होते.
देवत्व आलेल्या व्यक्तींचे दर्शनाने सर्वांचा उद्धारच होत असतो.
देवत्व आले की भक्तांशी बोलणं हे होत नसतं. केवळ दर्शनानेच भक्तांना त्यांच्या प्रश्नांना उत्तरे मिळू लागतात.
स्वतःच अडचणीतून मार्ग काढू शकतात. आद्य शंकराचार्यांनी स्थापित केलेल्या चारही मठाधिपतींना असेच देवत्व त्यांनी अधिकार ग्रहण केल्यावर पुढे अंतिम काळात येत असते. पूर्वी नारायण महाराज म्हणजे गुजरातमध्ये एक गांडा महाराज होऊन गेले आहेत. त्यांनाही असेच देवत्व प्राप्त झाले होते. अशा व्यक्ती त्यांच्या पश्चातही स्वप्नदर्शन देऊन भक्तांना कायम मार्गदर्शन करीत असतात. भक्तांची विशेष प्रगती याच काळात होत असते.
गुरूंशी बोलता येत नसल्याने भक्तांचे भाव हे उचंबळून वर येत असतात व त्यामुळेच प्रगती लवकर होऊ लागते.
काळे लोखंड अग्नीच्या सहवासात तप्त लाल दिसते, तसेच या देवत्व प्राप्त झालेल्या अधिकारी पुरुषांच्या सहवासात गेल्यावरच परमेश्वराचा, त्याच्या शक्तीचा अनुभव येऊ लागतो.
हा अनुभव येण्यासाठी सर्वांनी या चरणी सदैव नम्र राहावे, अहंकार कमी करावा.
आपणच केवळ गुरूंचे खास जवळचे आहोत अशी भावना कोणालाही येता कामा नये. तुम्ही जर कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा केलीत तरच तुमच्या गुरूंची प्रतिष्ठा वाढत असते, परंतु तुम्ही जर अपेक्षा केली तर मात्र तुमची उपेक्षा होईल हे लक्षात ठेवा. माणसाच्या जीवनात कर्तबगारीलाही मर्यादा असतात. त्या ओलांडण्याचा प्रयत्न केला तरी शासन हे होत असते. तेव्हा सर्वांनी खबरदारी घ्या. मला वयाच्या 7व्या वर्षी साक्षात्कार झाल्याने तेव्हाच मला सर्व ज्ञान प्राप्त झाले आहे. परंतु भगवंतानेच ही गोष्ट 25 वर्षे गुप्त ठेवण्यासाठी सांगितली होती. त्यामुळे मला खूप त्रास त्या काळात सहन करावा लागला. मी समाजाकडून निंदा, तुच्छता यामुळे एकदम होरपळून गेलो होतो. सौख्य कशाला म्हणतात हेही कळेनासे झाले होते.
हे सर्व ईश्वरी सूत्रानेच घडले आहे. माझी त्या काळात खूप परीक्षाच जणू चालू होती, परंतु मी कोठेही डगमगलो नाही.
माझा माझ्या गुरूंच्या ठिकाणी विश्वास होता. त्यांनी ती जी गुप्तता पाळायला सांगितली होती त्याच्या मागे माझा ज्या घराण्यात जन्म झाला आहे त्या घराण्यातील सर्व दोष नाहीसे होण्यासाठी तेवढा काळ जाणे आवश्यक झाले होते. या गोष्टी तुमच्या कोणाच्याही लक्षात येणार नाहीत. श्री ज्ञानेश्वरादी संतांनाही अशाच प्रकारच्या यातनातून जावे लागले होते. जोपर्यंत अशा संतांच्या घराण्याचे दोष निघून जात नाहीत, तसेच त्यांच्या आईवडिलांना मुक्ती मिळत नाही, तोपर्यंत अशा संतांना समाजाकडून निष्कारण छळ, निंदा सहन करावीच लागते.
त्यानंतर मात्र अशा व्यक्ती समाजात पूजनीय ठरत असतात. ज्यांना अशा प्रकारची कुचेष्टा प्रथम सहन करावी लागते त्यांनाच पुढच्या काळात भरपूर प्रतिष्ठा प्राप्त होत असते. निरनिराळ्या ठिकाणी आपोआपच प्रसिद्धी जाऊन पोहोचते. सर्वतोमुखी व कानोकानी प्रसिद्धी होऊन या व्यक्तीच्या दर्शनाला मोठा लोंढा येऊ लागतो. स्वतःच्या वास्तव्याच्या गावात मात्र वातावरण फार हळूहळू बदलत असते. नित्याच्या भक्तांना मात्र रोजच्या दर्शनाने या मूलभूत होणाऱ्या फरकांची जाणीव होत नसते. रोज गावातील भक्तांशी बोलणे चालू असल्याने त्यांना ते गुरु शिष्याचे, गुरु भक्तांचे संबंध लक्षात येत नाहीत.
त्यामुळेच त्यांच्या आचरणात खूप चुका घडतात. त्यामुळे रागवारागवी ही होत असतेच.
सर्वांना ज्ञान होण्याचे, शिस्त लावण्याचे काम आम्हाला सतत करावेच लागते. 10-10, 20-20 वर्ष होऊनही भक्तांच्या हातून चुका होतच असतात. याचाच अर्थ तुम्हाला आम्ही 10-20 वर्षांचा काळ सांभाळून घेतलेले असते. तुमच्यातील अनेक दोष जाण्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतलेले असतात.
याची जाणीव भक्ताने सदैव ठेवलीच पाहिजे. त्यामुळेच आम्हाला जुन्या आरशावरील चढलेली धूळ कशी काढतात तशी साफसफाई काही वेळा भक्तांच्या बाबतीत तेवढ्यापुरती करावीच लागते.
भक्तांनी तेवढ्यावरून जर राग धरला तर नुकसान त्यांचंच होत असतं. या चरणांशी ज्या ज्या भक्तांनी पूर्वी येऊन सेवा केली आहे
व जे त्यातील काही भक्त आज दूर लोटलेले दिसत असले तरी पुढील काळात ते पुन्हा निश्चितच परत येतील व या कार्यात पूर्णपणे सहभागी होतील.
हे तुम्हाला सर्वांना पाहायला सापडेल. आजही खूप जुने जुने भक्त केवळ गुरुपौर्णिमेला येत असलेले तुम्हाला आढळून येईल. ज्यांना तेव्हाही यायला मिळत नसेल त्यांना त्या दिवशी निश्चितच खूप आठवण या चरणांची होत असेल. हे सर्व भक्तांच्याही ऋणानुबंधावर अवलंबून असते.
अशा गोष्टी या मार्गात घडतच असतात.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.